पण मंडळी, तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की तुम्ही SIPचा हप्ता न भरता सुद्धा तुमची गुंतवणूक चालू ठेवू शकता. त्याच्यावर तुम्हाला बँक सुद्धा दंड आकारणार नाही. मंडळी, SIP करणाऱ्यांच्या बाबतीत कधी कधी असं होतं की SIPचा हप्ता त्यांना काही कारणांनी नियमितपणे भरता येत नाही. अशा वेळी त्यांना बँकेकडनं दंड आकारला जातो, कारण त्यांच्या बँक खात्यात पुरेशी शिल्लक नसते, त्यामुळे त्यांचा SIPचा हप्ता बँक खात्यातून कापला जात नाही. त्यामुळे त्यांना बँक नियमाप्रमाणे जो काही दंड असेल तो आकारते. त्यामुळे आधीच एक तर खात्यात पैसे शिल्लक नाही, त्यातून बँकेचा दंड, त्यामुळे हळूहळू SIPच नकोशी वाटायला लागते. पण ती SIP तर बंद करायची नसते आणि जेवढे हप्ते चुकतील तेवढे वेळा बँक दंड सुद्धा आकारते आणि सलग 3 हप्ते चुकले तर म्युच्युअल फंडाकडून SIPच बंद करण्यात येते. पण मंडळी, तुम्हाला हे ऐकून आनंद होईल की तुम्ही SIPचा हप्ता न भरता सुद्धा तुमची गुंतवणूक चालू ठेवू शकता. त्याच्यावर तुम्हाला बँक सुद्धा दंड आकारणार नाही आणि हे सगळं होतं SIP पॉज करण्याच्या पर्यायामुळे. SIP पॉज करणे म्हणजे काही काळासाठी तुम्ही SIP न भरता सुद्धा तुमची गुंतवणूक चालू ठेवू शकता. वास्तविक SIP करणे म्हणजे फक्त नियमित हप्ते म्हणजे नियमित पैसे म्युच्युअल फंडात भरणे एवढंच असतं. अनेकांना SIP आणि mutual fund हे दोन्ही वेगवेगळे प्रकार वाटतात, पण SIP ही फक्त म्युच्युअल फंडात पैसे भरण्याची एक पद्धत आहे. म्हणजे जो फरक मुदत ठेव आणि आवर्ती ठेवीत असतो तोच फरक एक रकमी रक्कम भरणे आणि SIP म्हणजे हप्त्याद्वारे भरणे यामध्ये असतो. पण कधी कधी पैशाच्या अभावी आपला एखादा किंवा एकापेक्षा जास्त हप्ता भरायचा चुकू शकतो आणि अशा वेळी आपल्याला उपयोगी पडतो तो SIP पॉज करण्याचा पर्याय. पण SIP पॉज कधी आणि का करावी? तर मंडळी, तुम्हाला जेव्हा असं वाटेल की आपण पुढचा एखादा किंवा एकापेक्षा जास्त हप्ते नियमितपणे भरू शकणार नाही, अशा वेळी तुम्ही SIP पॉजचा पर्याय स्वीकारू शकता किंवा वापरू शकता. तुम्ही SIP 1 ते 6 महिन्यांसाठी पॉज करू शकता, म्हणजे त्या कालावधीसाठी तुम्ही हप्ते नाही भरले तरी चालतात. मात्र तुमचा हा SIP पॉझिंगचा कालावधी संपला की तुमच्या बचत खात्यातून पुन्हा SIP द्वारे पैसे कापले जाऊन ते म्युच्युअल फंडात भरायला सुरुवात केली जाते. अशा वेळी मात्र तुम्हाला तुमच्या बचत खात्यात पैसे ठेवणं आवश्यक असतं, कारण ते ठेवले नाहीत तर पुन्हा तुम्हाला बँक दंड आकारते आणि सलग 3 वेळा तुम्ही हप्ते भरले नाहीत तर म्युच्युअल फंडाद्वारे तुमची SIP बंद केली जाऊ शकते. पण मंडळी, SIP पॉज करण्याचा हा पर्याय तुम्ही सारखा सारखा वापरू नका, कारण त्यामुळे तुमच्या गुंतवणुकीवर हळूहळू परिणाम दिसायला लागतो. त्याऐवजी तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनातील काही खर्च कमी करून किंवा काटकसर करून SIPचा हप्ता न चुकता भरा, कारण हा पैसा तुमच्या भविष्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर मंडळी, आज इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.